नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या संदर्भामध्ये तीन महत्त्वाचे अपडेट आपण बघणार आहोत. पहिली आहे पगाराच्या संदर्भामध्ये, दुसरी आहे नियुक्तीच्या संदर्भामध्ये आणि तिसरी आहे ग्रामपंचायतच्या संदर्भामध्ये. मित्रांनो बघा, त्या ठिकाणी 2 महिन्याचा पगार हा तुमच्या खात्यामध्ये आता जमा व्हायला लागलेला आहे. शेवटचे जे 2 महिने होते तर त्याचे काही विद्यार्थ्यांचं एका महिन्याचं मानधन बाकी होतं, काही विद्यार्थ्यांचं 2 महिन्यांचं मानधन बाकी होतं, ते आता तुमच्या खात्यावरती यायला लागलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचे मानधन आले नाही, म्हणजे समजा तुमच्या गावामध्ये किंवा दुसऱ्या ठिकाणी काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी बांधवाचे पैसे आले आणि जर तुमचे आले नसतील तर त्यामागे 2 कारणं असू शकतात. एकतर तुमची अटेंडन्स किंवा तुमचं व्हेरिफिकेशन. व्हेरिफिकेशन झालेलं असेल परंतु पगाराचं जर अप्रुव्हल असेल तर सर्वांचं सोबतच होतं आणि त्यामुळं जर समजा ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या 10 मुलांचं पगार झाला आणि तुमचा जर झालेला नसेल तर मग निश्चितच तुम्ही जी हजेरी अपलोड केलेली आहे किंवा तुमचं व्हेरिफिकेशन किंवा आधार सीडिंग या तीनमध्ये नेमकी काहीतरी अडचण झालेली असेल, त्यामुळे तुमचा पगार थांबलेला आहे. त्याच्यानंतरचं आधार अपडेशन करताना सुद्धा म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की तुमची प्रोफाईल अपडेट झालेली आहे, परंतु जर काही विद्यार्थ्यांनी डोमेसाईलच्या ठिकाणी TC म्हणजे दाखला, शाळेचा दाखला किंवा एखादं दुसरंच कागदपत्र अपलोड केलेलं होतं तर अशाही विद्यार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले होते. त्यामुळं तुम्हाला जरी वाटत असेल की माझं व्हेरिफिकेशन झालं, परंतु ते होऊ शकतं की तुमचं जे अप्रुव्हल झालेलं असेल तर त्याला पुन्हा डिसअप्रूव्ह केलेलं असेल आणि म्हणून तुमचा पगार झालेला नसेल. जर काही विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असं जर घडत असेल तर तुम्ही त्या संदर्भामध्ये आधार व्हेरिफिकेशन न झालेल्या विद्यार्थ्यांची यादी ही जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयाकडून वेळोवेळी प्रकाशित करण्यात येत आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर ती प्रकाशित झाली असेल तर त्यामध्ये तुमचं नाव चेक करा आणि जर ही यादी प्रकाशित झालेली नसेल तर जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून तुमचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे की नाही या संदर्भामध्ये आधी चौकशी करा, मग त्या संदर्भामध्ये तुम्हाला पगार होईल की नाही हे तुमच्या लक्षात येईल. पहिला मुद्दा पगाराच्या संदर्भामधला. या संदर्भामध्ये जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये उत्तर देतो. दुसरं आहे नियुक्तीच्या संदर्भामध्ये. बघा, शाळांमधली नियुक्ती जी आहे ती 1 जुलैच्या नंतरच होईल. ग्रामपंचायतीच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आलेली होती 28 एप्रिल रोजी. जे मुख्य आयुक्त आहेत आपल्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे, त्यांच्या माध्यमातून जी VC vice conference झालेली होती त्यामध्ये सांगितलेलं होतं की तुम्ही ग्रामपंचायतमधल्या ज्या नियुक्त्या आहेत त्याला थांबवा. परंतु ह्या व्हाईस कॉन्फरन्सच्या पूर्वीच हजारो विद्यार्थ्यांची नियुक्ती ही ग्रामपंचायतमध्ये झालेली होती. आता ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचा पगार व्हायला काही अडचण नाही आहे, फक्त त्यांनी व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. ते जर व्हेरिफिकेशन झालेलं असेल तर तुमची पगार होईल, परंतु कधी रिजॉईनिंगची नंतर, म्हणजे ज्या दिवशी तुमची रिजॉईनिंग झालेली असेल त्याच्यानंतरचा जो पगार आहे त्याला व्हायला निश्चितच तुम्हाला वेळ लागेल. तर ह्या संदर्भामध्ये आणखीन काही तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असतील, आता वेगवेगळ्या भागामध्ये मी ज्यावेळेला अनेक वेळा कमेंटमध्ये बघतो की सर आमची जॉईनिंग झालेली नाही आहे, तर मित्र बघा 30 एप्रिल ही शेवटची तारीख होती जॉईनिंग करण्यासंदर्भामधली. जर तुमची जॉईनिंग अद्यापपर्यंत झाली नसेल तर त्याच्यासाठी पूर्णतः तुम्हीच कारणीभूत आहात. तुम्ही जर असं म्हणत असाल की सर आस्थापनेने आमची जॉईनिंग करून घेतली नाही, तर मी सगळ्या बांधवांना सांगू इच्छितो की ऑफलाईन जॉईनिंग तुम्ही करू शकत होतात.
तुम्हाला त्या संदर्भामधली माहिती नव्हती किंवा ती माहिती जाणून घेण्याचा तुम्ही स्वतः प्रयत्न केला नाही, त्या संदर्भामधले जे आवश्यक एफर्ट्स असतील ते तुम्ही घेतलेले नसतील आणि म्हणून तुमची जॉईनिंग थांबलेली आहे. आता ह्याचं नुकसान तुम्हालाच होत आहे, दुसरं कोणालाच होणार नाही. एकतर तुमचे दिवस चालले जात आहेत, बरोबर आहे, मधनातून ते तुम्हाला त्या दिवसांचा तुम्हाला पगारसुद्धा मिळणार नाही आहे. मी आजही सांगतो, ऑफलाईन जॉईनिंग होऊ शकते. त्या संदर्भामध्ये तुम्ही फक्त आणि फक्त आधार व्हेरिफिकेशन करून ठेवणं गरजेचं आहे. ह्यापूर्वीसुद्धा तुम्ही प्रोफाईल जशी फेसबुकला अपडेट करता तशीच अपडेट करून घ्या, नाहीतर मग बसा घरीच, थांबा घरीच, उघडा डोळे, बघा नीट. आता IPL सुद्धा संपलेली आहे, त्यामुळे आपण ड्रीम इलेव्हनवर जाऊन टीमसुद्धा बनवू शकत नाही, त्यासाठी आपल्याला वेगळ्या लीगची आवश्यकता पडेल. मी काय भाषण देणार नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे, मान्य करा अथवा करू नका, जे खरं आहे तेच आहे. खूप खूप धन्यवाद.